तुझं स्वागत आहे टेलिगप्पामध्ये. कशी आहेस?
मस्त.
एक छोटासा रॅपिड फायर आहे, आपण तो करू. <clears throat> सेटवर तुझा फर्स्ट डे आठवतोय आणि त्याबद्दल काय सांगशील?
फर्स्ट डे होता, मी आणि विक्रांत शूट केला होता. पोलीस स्टेशनमधला सीन, जेव्हा मी त्याच्याकडे मदत मागायला जाते आणि मला कळतं की तोच आहे रेवतीचा बॉयफ्रेंड आणि तो मला खूप त्रास देतो आणि थोडीशी जबरदस्ती करायचा प्रयत्न करतो. हा खूप भयंकर ड्रामा आणि खूप इमोशनल सीन होता. सो माझा फर्स्ट सीन होता आणि आम्ही नाईट शिफ्ट केली होती. सो मला वाटतं मी काहीतरी एक 4 वाजता पोचले होते, 4 का 2 वाजता दुपारी सेटवर पोचले होते आणि आमचं तो शूटिंग सुरू झालं आणि ते पहाटे 3 का 4 वाजता ते संपलं होतं. सो पण मजा आली होती. आम्ही दोघंच होतो, मी आणि विक्रांत.
फर्स्ट को स्टार म्हणजे तोच या सिरियलचा.
येस, अद्वैत कडणे. आणि छान मजा आली.
हां.
चंदू सर तर होतेच अगदी छोट्या छोट्या गोष्टीत गाईड करायला, त्यामुळे तो अगदी लक्षात राहील सीन.
सेटवर बेस्ट डे म्हणायचं झालं तर दिवस?
मला वाटतं आपण हा म्हणू शकतो, 2 दिवस म्हणूया आपण. वल्लरीसाठी मी दहीहंडी फोडली होती 5 थरवर लावून हार्नेस वगैरे करून. मी आयुष्यात पहिल्यांदाच दहीहंडी फोडली आणि वल्लरी म्हणून मी कधीच केलं नसतं, दहीहंडी वगैरे कधीच फोडली नसती.
बरं. हां हां.
ते सिरियलमुळे मला करता आलं.
त्या निमित्ताने हो.
सो तो एक बेस्ट डे होता. आणि मला वाटतं दुसरा बेस्ट डे होता जेव्हा एजेने लीलाला प्रपोज केलं. कारण का वल्लरी म्हणून पण मी खूप वाट बघत होते की कधी करतोय तो आता लीलाला प्रपोज. म्हणजे मला खूपच अशी दया येत होती लीलाची ती प्ले करताना. मी इथेही म्हणायचं की चला करून टाका आता, किती तिला तुम्ही तरसवणार. सो तो काश्मीरमध्ये आम्ही जेव्हा प्रपोजचा सीन बर्फात केला, साडीत भयंकर थंडी वाजत होती खरं तर, पण तो मेमोरेबल डे आहे लीलासाठी.
बरं. सेटवर फेवरेट प्लेस म्हणजे?
एक तर आमचं तिथे बेंच आहे ना बाहेर झाडांच्या इथे, विहिरीच्या इथे वगैरे, ती बेस्ट माझी माझी फेवरेट प्लेस आहे.
हां हां.
कारण का तिथे बऱ्याचदा संध्याकाळी मी बसतो, सगळे बसतो गप्पा मारत, किंवा मी एकटी बसते, किंवा आम्ही काहीतरी वाचतो, मला वाचायला आवडतं किंवा असं. ते संध्याकाळची छान जागा आहे ती. आणि दुसरी म्हणजे बाजूची मेकअप रूम, जिथे मी, लक्ष्मी, सरस्वती आणि रेव आम्ही चौघी ती शेअर करतो. आणि ते घर आहे आमचं छोटं, प्रत्येकाच्या जागा ठरलेल्या आहेत. आणि आमचं असं काही नसतं की मी तुझ्या बॅगेतनं नाही घेणार, तू हिच्या. आमच्या सगळ्या बॅगा उघड्या असतात आणि आम्हाला जे वाटेल, आम्हाला माहिती असतं डार्क चॉकलेट माझ्या बॅगेत मिळेल, चिप्स हिच्या बॅगेत मिळतील, पॉपकॉर्न हिच्या. सो आम्हाला हवं ते आम्ही उचलतो आणि ते ते घर आहे आमचं छोटंसं मेकअप रूम.
घे. सेटवर फेवरेट पर्सन म्हणजे आता मला कळतंय की सगळेच आवडते आहेत, कारण एक फॅमिलीच आहे म्हणू शकतो, पण असं सांगायचं झालं तर नाहीच होणार.
तुम्हाला खूप कठीण प्रश्न विचारलायस. एक तर सगळेच आणि त्यातून चुकून मी एकाचं नाव घेतलं तर बाकीचे म्हणाले त्याच्या ही एका.
तर ते
पण टू बिगिन विथ मला वाटतंय त्याच तिघी, रेवती म्हणजे आलापिनी, सरस्वती म्हणजे भूमिजा आणि लक्ष्मी म्हणजे सानिका. मी ह्या तिघी ज्यांच्यावर मी रूम शेअर करते त्या माझ्या फेवरेटच आहेत, काहीच प्रश्न नाही.
फेवरेट टाइमपास म्हणजे जर वेळ मिळाला तर त्यातून मग टाइम कुठे?
मी वेबसिरीज बघत असते किंवा काहीतरी वाचत असते, कारण तेवढाच वेळ मला सेटवर मिळतो. घरी जाऊन मी फक्त झोपते आणि <laughs> उठून येते. सो काही घरी करायला मिळत नाही. सो ह्या दोन गोष्टी. आणि आलापिनी पण डान्सर आहे, कथ्थक शिकले ती, मीही शिकले. सो मग आम्ही बऱ्याचदा काहीतरी असं छोटंसं बसवतो किंवा काहीतरी बघतो डान्सचे व्हिडिओ. सो ह्या 2-3 गोष्टी.
बरं, AJ Leela म्हणून खूप प्रेम मिळालं, पण त्यामध्ये बेस्ट फॅन मोमेंट म्हणजे तुला आलेला एक बेस्ट मेसेज किंवा?
ते पण असं नाही मला एक सांगू शकत मी, खूप आहेत, पण खूप आहेत गं. स्पेशली मला जे लहान मुलं व्हिडिओ करून पाठवतात किंवा असं काहीतरी करतात ना, ते मला खूप आवडतं. कारण मला वाटतं की लहान मुलं खूपच जेन्युइन असतात आणि ते त्यांचं कार्टून आणि बाकी सगळं बघायचं सोडून ही आमची सिरियल बघतायत. आणि ते Leela म्हणजे ते Leela ताई म्हणतात आणि ते इतकं गोड की त्यांनी ठरवलं ही Leela ताई आहे म्हणजे असं. सो ते इतकं गोड वाटतं की आम्ही शिवाजी पार्कला पण दादरमध्ये किंवा कुठेही अशी फिरत असतील तर Leela ताई असं हाक मारतील लांबनं आणि टाटा करतील आणि ते इतकं गोड वाटतं ऐकायला की Leela कॅरेक्टर आहे, पण त्यांना मी इतकी आपली वाटते की त्यांनी Leela ताई करून टाकले. सो त्या सगळ्यांचे मेसेजेस मला खूपच गोड वाटतं.
बरं, लाईक सेटवर पॉझिटिव्ह वाईब कोणामुळे असते किंवा कोण जास्त फनीएस्ट आहे?
ते तर आमचा सनी पुराडकर, आमचा जो डिरेक्टर आहे, तो इतका एनर्जेटिक आहे आणि आतापर्यंत मी कधी तो कधी आमच्यावर असं चिडत नाही किंवा कधी तो ओरडत नाही आणि तो स्वतः इतकी मस्ती करतो सनी, म्हणजे आम्ही कायमच हसरं खेळतं वातावरण. आणि तो काय इव्हन अजय सर. आणि मला वाटतं जर डिरेक्टर खूप पॉझिटिव्ह आणि छान फ्रेंडली असतील तर मग अख्खा सेट तसाच चालतो ना, because he is the captain of the ship. So even Chandu sir पण, आमचे तिन्ही डिरेक्टर्स इतके मजा करतात, असं कसं म्हणू, असं मस्करी करत करत मजा करत करत आम्ही शूट करतो. सो तेच आहेत तिघं.
ओके. Leela म्हणून जसं तू प्रेक्षकांनी तुझ्यावर खूप प्रेम केलं, तर ही Leela तुला काय देऊन गेली, म्हणजे तुला काय वाटतं?
Leela मला हे देऊन गेली की हार नाही मानायची, गिव्हअप नाही करायचं. कारण का जे आता एजेचं तिच्यावर प्रेम नव्हतं, तिच्या घरी फार कोणाला ती आवडत नाही, बाबा आणि बहिणी आहेत, बट बाकी जगातच कोणी असं नव्हतं की ज्याला Leela आवडते किंवा ती प्रेमात पडली तरी एजेने स्पष्ट तिला नकार दिला होता. तर Leela अजिबातच स्वतःच्या इगोमध्ये आणणारी नाही आहे आणि ती काय झालं तर ती हार नाही मानत, म्हणजे ती लढत राहील काहीतरी तिच्या परीने. ती फार हुशार नाही आहे, ती अगदी सर्वसामान्य आहे, इनफॅक्ट खूप क्लमझी आहे, धडपडी आहे, पण तिला जेवढं होईल तेवढं तिने कायम तिच्या तिच्या परीने ते करत राहिलं आहे आणि ऑफकोर्स चांगलं झालं. ही मालिका आहे हे मला कळतंय, पण मला वाटतं मी हेच शिकेन की गिवअप नाही करायचं. जर आपल्याला एखादी गोष्ट हवी असेल आणि मुळात आपण जर काहीतरी बरोबर करत असू तर ते करत राहायचं, शेवटपर्यंत प्रयत्न करत राहायचे आणि I think चांगल्या गोष्टी होतातच.
येस, प्रयत्न केलेस त्यामुळेच फायनली AJ सुद्धा तुझ्या प्रेमात पडला आणि ही मालिका एवढी गोड झाली.
प्रेमात पडला.
एक शेवटचं असेल की राकेश बापट आणि AJ म्हणजे तुझा first co star as a hero म्हणून, तर राकेश बापटसोबत काम करण्याचा अनुभव कसा होता आणि त्याच्याबद्दल काही सांगायचं झालं तर हिरो म्हणून काय सांगशील?
परत तेच की फर्स्ट सगळे स्पेशल असतात, त्यामुळे ऑब्व्हियसली RB खूपच स्पेशल आहे. आणि परत तेच, मला असं नाही वाटलं की मी कुठल्यातरी मोठ्या ॲक्टरबरोबर काम करते. अगदी पहिल्या दिवसापासनं he made sure की मी खूप कम्फर्टेबल आहे आणि आम्ही खूप मस्करी करतो आणि हे करतो. आणि कधी कधी मला असं मी काहीतरी त्याला बोलते किंवा मस्करी करते आणि मला असं लक्षात येतं की नाही, खरं तर तो खूप मोठा आहे, मी नाही केलं पाहिजे. पण तो इतकं फ्रेंडली वातावरण क्रिएट करतो आणि की कधी मला असं वाटतच नाही. आणि तो खूप डाऊन टू अर्थ आहे. म्हणजे आत्तापर्यंत सेटवर काहीतरी बिनसलंय म्हणून कधी तो चिडलाय किंवा असं आत्तापर्यंत कधीच झालं नाही आहे. आणि मला खूप छान वाटतं की आपल्याला इतके लोकं ओळखतात आणि आपण कोणीतरी आहोत ह्याचं भान ठेवून पण आपण इतकं डाऊन टू अर्थ वागता आलं पाहिजे. आणि आमचे सीन्स म्हणशील तर आम्हाला खूप मजा येते, कारण की आम्ही महिन्यातनं एक 6-7 दिवस तरी असे असतात की आम्ही दोघंच असतो, कारण आमचे दोघांचे सीन्स खूप असतात, सो कोणीच नसतं, आम्ही दोघंच असतो. आणि आता तर आम्हाला इतकं कळायला लागलंय की मी काय केल्यावर तो काय करेल, त्याने काय केल्यावर मी काय करीन, की आम्ही मग कधी कधी म्हणतो जाऊ दे रिहर्सल नको, आपण वाक्य वाचली आहेत ना, चल चल करूया करूया, असंच करूया. आणि मग स्पॉन्टेनियसली खूप छान गोष्टी होतात. आणि मला वाटतं आपण जे करतो ते रिसीव्ह करायला समोरचा जर को ॲक्टर तसाच असेल रिसेप्टिव्ह तरच तो सीन बनतो. असं आमचे सगळे रोमॅन्टिक सीन्स जे प्रेक्षक खूपच त्याचं कौतुक करतात किंवा आमचे इमोशनल सीन्स असू दे, असं कधीच नसतं की कोणीतरी ओव्हरपॉवर करायचा प्रयत्न करतो.
हां, हां, हां.
इनफॅक्ट काहीतरी झालं की मी त्याला म्हणते, प्लीज तू असं करशील का, म्हणजे मला ना हा थॉट मिळेल, किंवा तो मला असं बोलले इथे एक पॉज दे ना, मग मला इथे हे सुचतंय असं. सो असं give and Take असल्यामुळे ते छान होतं.
Give and take. हो. या सगळ्यामध्ये बेस्ट सीन दोघांचा म्हणायला गेलं तर तुझ्यासाठी बेस्ट सीन कोणता असेल?
बापरे. एक आहे जेव्हा मी त्याला सांगते की मला हनी म्हणजे मला प्रपोजल कसं हवंय, काश्मीरला जायच्या आधी मी त्याला सांगते की मला असं करायचंय, इथे नाचायचंय, तिथे करायचंय, इथे चढायचंय, मग शिकारा पण हवा, पाणी पण हवा आणि बर्फ पण हवा आणि हे ते. तो खूप मस्त सीन होता की ती म्हणते आणि तो खूप पेशंटली ऐकतोय. पहिल्यांदा AJ लीलाचं ऐकत होता आणि तो लीलाही खूप छान होता. आणि आमच्या डिरेक्टरने असं केलं की वल्लरी तुला बेडवर चढावं असं वाटलं, बेडवर चढ, सोफ्यावर सोफ्यावर, इकडे इकडे, गोल फिरायचंय गोल फिर, म्हणजे इतकी सूट दिली होती मला सनीने.
हां, तुझ्या हां.
सो तो एक तो आहे माझा फेवरेट सीन ज्याच्यात आम्हाला करायला खूप मजा आली होती. आणि दुसरा जेव्हा मी म्हणते की मी जाते आता बॅग भरून घरी, आता अंतरा आली आणि मी नाही राहू शकत आणि अंतराच्या रूममध्ये राहते, तेव्हा आम्हाला दोघांनाही खूप वाईट वाटलं होतं आणि आम्हाला खरंच दोघंही आम्ही खरंच रडलो होतो.
हं, हं. हां.
म्हणजे तोही सीनमध्ये घळा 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 पाणी वाहत होता आणि त्याच्याकडे बघून असं होतं ना की समोरचा रडला की आपल्याला रडायला येतं, तर मला माझ्याही डोळ्यात खरंच असं लिहिलेलं की Leela अजिबात रडत नाही आणि Leela लिहून आलेलं की पूर्ण वेळ कंट्रोलच करते.
हो, हो. हां, हां.
मला कंट्रोल होतच नव्हतं. आणि मग नंतर सनी आणि आमचे डिरेक्टर अजय सर म्हणाले की नाही ठीक आहे, हे नॅचरल वाटतंय तर तू तेच कर आणि ते छान दिसतंय. सो हे दोन सीन, तो एक, आणि जेव्हा मी म्हणते की आता मी नाही राहणार, मी वेगळी राहते, तो सीन खूपच इमोशनल होता.
म्हणजे बघ ना, ऑडियन्स कनेक्टेड असतात कारण त्यांना ती गोष्ट रिअल वाटत असते. तुम्हाला माहिती असून तुम्ही इतके कनेक्टेड झालात म्हणून ते मला वाटतं पडद्यावरती अजून छान दिसतं. ॲक्चुअली थोडं इमोशनल होत आहे.
हो, इमोशनल होतच. आणि इव्हन आमचे आता हा इमोशनल सीन झाला, तर रोमॅन्टिक सीन्स पण आम्हाला खूप आवडतात. आणि मी, सनी स्पेशली आणि RB, आमची तिघांचाही हा प्रयत्न असतो की एक रोमॅन्टिक सीन आम्ही जसा करू तसा दुसरा नाही झाला पाहिजे. म्हणजे एका सीनमध्ये मिठी मारते पण दुसऱ्या सीनमध्ये मिठी नाही मारायची, एकात हात पकडते पण दुसऱ्यात हात नाही पकडायचा.
हं, हं.
काहीतरी आम्ही ना करत राहतो.
नवीन हो, हो.
आणि हे बऱ्याचदा आमच्या तिघांचा कलेक्टिव्ह एफर्ट असतो. ऑफकोर्स आमचे डिरेक्टर्स आम्हाला हे सूट देतात. म्हणजे आता काही असेल तर अजय सर म्हणतात तुम्हाला काय वाटतं, काय करूया, तुम्हाला काय होतंय, मग आम्हीच म्हणतो मी असं करू का, हे असं करू का, त्यामुळे तो सीन बनतो. कारण की आमचीही त्याच्यात काहीतरी इनपुट असतं. म्हणजे ऑफकोर्स डिरेक्टरचंच सगळं फायनल कॉल असतो, पण आम्हाला काय ते विचारतात तुम्हाला वाटतंय का, किंवा असं कधी कधी अजय सर म्हणतात आता हे असं बोलून झालं तुम्हाला वाटतंय का मिठी मारायची, जर तुम्हाला दोघांना वाटलं ना तर तुम्ही टेकमध्ये मारा, नाही तर नाही, मी असं काही सांगणार नाही, त्या मोमेंटमध्ये तुम्हाला जे वाटेल ते. आणि मग असं सांगितल्यामुळे आम्ही पण we are so true to our emotions की खरंच आम्हाला तेव्हा जे वाटतं ते आम्ही करतो. आणि I think म्हणूनच ते छान दिसतं.
छान दिसतंय. ओके. तर आता शेवटचंच की आता सीरियल संपतेय, फॅन्सना काय सांगशील?
काय सांगू मी, खूपच ओव्हरवेल्मिंग आहे सगळ्यांचंच प्रेम. आणि आत्ताही माझे DMs भरलेत की सिरियल संपू नका. आणि म्हणजे मी कसं म्हणू, माझ्या हातात असतं किंवा मी काही करू शकले असते ना तर खरंच नसती मी तुमच्यासाठी सिरियल संपवली. हे प्रेम खूप म्हणजे काय म्हणतात लाख मोलाचं आहे माझ्यासाठी. पण परत तेच, काहीतरी संपलं तर काहीतरी नवीन सुरू होतं. आणि Leela आणि अभिराम तुमचा निरोप घेतील, पण तुमचं जे प्रेम आहे ते कायम आमच्या लक्षात राहील. आणि हे मी माझ्या आणि RBच्या वतीनेही बोलते, कारण आम्ही खूपदा डिस्कस करतो की एकतर आमची जोडी किती काय म्हणतात नॉन कन्व्हेन्शनल होती. मी एक 25 वर्षाची, तो 45 इयर्सचा, 20 वर्षाचं डिफरन्स. खरं तर पेअर खूप ऑड होती, पण आता ती नाही वाटत. का? कारण की तुम्ही इतकं आम्हाला तुमचं म्हणून घेतलं म्हणून आता ते छान वाटतं. सो खूप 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 thank you, तुम्ही इतकं प्रेम दिलं. आणि सॉरी आम्ही तुमचा निरोप घेतोय, पण we promise you शेवटचा एपिसोड बघताना तुम्हाला खूप छान वाटेल. आणि thank you so much.
Thank you so much आणि all the best. Thank you.
Thank you.